Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम स्वादिष्ट आणि एकदम चविष्ट अशी ओल्या नारळाची खीर कशी करायची ते पाहणार आहे. एकदम झटपट अशी दहा ते पंधरा मिनिटात बनते आणि एकदम टेस्टी अशी खीर बनते बघा. झटपट अशी कमी साहित्यात मस्त चविष्ट खीर बनवलेली आहे. नारळी पौर्णिमा स्पेशल, रक्षाबंधन स्पेशल रेसिपी अशी बनवलेली आहे बघा. तुम्ही पण नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी बघा ओल्या नारळाची खीर बनवण्यासाठी ओला नारळ अर्धा घेतलेला आहे. त्याच्या वरचं काढून आपण याचे तुकडे काढून करून घेतलेले आहेत. आता ओला नारळ खिसून घेणार आहे. त्याआधी बघा इथे मी अर्धा लिटर दूध असं हे बघा अर्धा लिटर दूध मी मंद आचेवर गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये मी याच्यामध्ये इथे सात ते आठ मी इथे केसरच्या काड्या घालून घेणार आहे. केसर घालणं ऑप्शनल आहे बघा. आता दुधाला उकळी येते, मंद आचेवर ठेवलेलं आहे. उकळी येते तोवर आपण दुसऱ्या साईडला खोबरं खिसून घेणार आहे. आता इथे बघू शकताय मी या खिसणीने खिसून घेते बघा. असं खोबरं खिसून घेतलं की खिरीमध्ये छान असं लागतं बघा खाताना छान बघा. या पद्धतीने खोबरं खिसून घेतलेलं आहे बघा, चव छान लागते बघा अशा पद्धतीने खिसून घेतलं की. सगळं खोबरं खिसून घेतलेलं आहे. इकडे बघा दुधाला उकळी आलेली आहे. छान असं मंद आचेवर हे उकळी काढून घेतलेले आहे. कडेची साय आपल्याला याच्यामध्ये मोडून मिक्स करून घ्यायची आहे आणि असंच छान असं साय मिक्स करून आपल्याला तीन ते चार मिनटं हे दूध आपल्याला मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. छान असं उकळून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि कडेची साय मिक्स करायची म्हणजे छान असं क्रीमी असं आपलं दूध होतं बघा. तीन ते चार मिनटं असं कडेची साय मी याच्यामध्ये मिक्स करत असं दूध उकळून घेतलेलं आहे. थोडंसं हे दाटसर होतं बघा या पद्धतीने. आता यामध्ये आपण जो खिसून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं यामध्ये आणि ओलं खोबरं घालून मिक्स करून घ्यायचं. सगळं ओलं खोबरं मी घातलेलं आहे ओला नारळ याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर याला पण आपल्याला तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मिक्स केलेलं आहे. आता हे इथे शिजते तोवर आता आपली खीर छान अशी दाटसर होण्यासाठी मी एक वाटी घेतलेली आहे. आता एक बाउलमध्ये इथे बघा एक चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे बघा. छान अशी तांदळाच्या पिठामध्ये आपली खीर दाटसर होते आणि त्या चमच्याने मी चार चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे बघा. मिल्क पावडरमध्ये एकदम टेस्टी अशी आपली खीर होते. आणि एक छोटी वाटी दूध आपलं उकळून थंड केलेलं आहे, थंड केलेलं दूध घेतलेलं आहे, एक वाटी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मिक्स करून आपल्याला गुठळ्या मोडत न होऊ देता हे द छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. एक वाटी मी सगळं दूध घातलेलं आहे आणि या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तांदळाचं पीठ आणि इथे मी मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. इकडे बघू शकता तीन ते चार मिनटं हे छान असं आपलं शिजलेलं आहे बघा ओलं खोबरं घातल्यानंतर. आता याच्यामध्ये एका हाताने आपल्याला हा चमच्याने हलवत असा आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं आहे बघा. चमच्याने हलवत असं घालायचं म्हणजे गुठळ्या होत नाहीत आणि छान असं आपलं मिश्रण मिक्स होतं बघा. तांदळाच्या पिठामुळे गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला एका हाताने हलवत असं मिक्स करायचं. हे मी याच्यामध्ये याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता हे अजून तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मंद आचेवर हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय या पद्धतीने छान असं शिजवून घ्यायचं आहे बघा. तीन ते चार मिनटं मी शिजवून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आणि मिल्क पावडर घातल्यानंतर छान अशी खीर आपली दाटसर होते बघा, छान क्रीमी होते बघा. आता याच्यामध्ये इथे मी साखर घेतलेली आहे बघा, पाव कप मी साखर घेतलेली आहे. चमच्याने चार ते पाच चमचे होते बघा. इथे मी साखर घातल्यानंतर फक्त एक मिनटं असं छान असं साखर विरघळेपर्यंत एक मिनटं शिजवून घेणार आहे बघा. इथे बघा एक मिनटं छान मी शिजवून घेतलेलं आहे बघा. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. छान अशी खीर आपली तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. ही आता थोडीशी तुम्हाला पातळ वाटत असली तर थंड झाली की अजून दाटसर होते बघा. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर आणि थोडेसे पिस्त्याचे काप मी घालून घेतलेले आहेत. सगळ्यात शेवटी वेलची पावडर आणि पिस्त्याचे काप घालायचे, मिक्स करायचं बघा. या पद्धतीने खीर तयार झालेली आहे बघा. कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची, थोडी थंड झाली की अजून दाटसर होते. झटपट अशी आपली ही ओल्या नारळाची खीर तयार झालेली आहे बघा. थोडीशी थंड झालेली आहे खीर बघा, थोडी थंड झालेली आहे तरी पण छान अशी दाटसर झालेली आहे, बघू शकताय. ह्या अजून थोडीशी गरमच आहे, अजून ही थंड झाली की दाटसर होते, त्यामुळे कन्सिस्टन्सी अशीच ठेवा. छान खीर तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. एकदम मस्त अशी खीर आपली तयार होते बघा, झटपट अशी. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त अशी आपली ओल्या नारळाची खीर तयार झालेली आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, छान होते बघा, झटपट अशी होते. मस्त आपली ही ओल्या नारळाची खीर तयार झालेली आहे. नारळी पौर्णिमा स्पेशल रक्षाबंधनसाठी एकदम छान अशी होते बघा. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही या पद्धतीने ओल्या नारळाची खीर नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.